कंटाळा नुसता शब्द ऐकला तरी कसं तरी होतं, नाही का? पण समजा मी असं म्हटलं की हीच नकोशी वाटणारी भावना आपल्या आयुष्यातले सर्वात मोठे बदल घडवू शकते तर? चला तर मग आज आपण कंटाळ्याच्या याच आश्चर्यकारक विज्ञानात जरा डोकावून पाहूया.
प्रसिद्ध तत्वज्ञ सोरेन किर्केगार्ड यांचं हे मत होतं. आणि खरं सांगायचं तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे अगदी खरं वाटतं, बरोबर ना? कंटाळा म्हणजे रिकामा वेळ, कामाचा अभाव किंवा फक्त वेळेचा अपव्यय. पण खरंच गोष्ट इतकीच आहे का?
की हाच कंटाळा आपल्या आयुष्यातल्या सर्वोत्तम कल्पनांची सुरुवात असू शकतो? आजच्या या विश्लेषणात आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत आणि कंटाळ्याकडे पाहण्याचा एक अगदी नवा दृष्टिकोन समजून घेणार आहोत.
चला, आधी हे बघूया की कंटाळ्याला इतकं वाईट का समजलं जातं. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला boredom प्रोननेस म्हणजेच कंटाळ्याची प्रवृत्ती ही संकल्पना समजून घ्यावी लागेल.
म्हणजे बघा, काही लोकांसाठी कंटाळा ही फक्त एक तात्पुरती भावना नसते, तर तो त्यांच्या स्वभावाचाच एक भाग बनून जातो. त्यांना वेगवेगळ्या परिस्थितीत खूप सहजपणे आणि सारखा सारखा कंटाळा येतो. यालाच मानसशास्त्रात कंटाळ्याची प्रवृत्ती असं म्हणतात.
आणि गंमत म्हणजे रिसर्चमधून हेच पुन्हा पुन्हा समोर आलंय की ज्यांच्यात ही प्रवृत्ती जास्त असते ते अनेक नकारात्मक किंवा हानिकारक गोष्टींमध्ये अडकतात, जसं की खूप जास्त खाणं, व्यसनं, धोकादायक ड्रायव्हिंग आणि अगदी नियम मोडण्यापर्यंत.
मग याचा अर्थ असा होतो का की कंटाळा हा पूर्णपणे वाईटच आहे? तर उत्तर आहे नाही. संशोधक म्हणतात की हे फक्त अर्धसत्य आहे. या भावनेला समजून घेण्याचा एक अधिक महत्त्वाचा आणि वेगळा मार्ग आहे.
चला, आता कंटाळ्याकडे एक चारित्र्य दोष म्हणून नाही, तर एक महत्त्वाचा संदेश देणारा सिग्नल म्हणून पाहूया.
याचं उत्तर आपल्याला फंक्शनल अकाउंट्स ऑफ boredom या सिद्धांतांमध्ये मिळतं. यानुसार कंटाळा हा चांगला किंवा वाईट नसून तो एक न्यूट्रल सिग्नल आहे. हा सिग्नल आपल्याला फक्त एवढंच सांगतो की आपण सध्या जे करतोय ते पुरेसं समाधानकारक नाहीये आणि आता काहीतरी नवीन, अधिक चांगलं करण्याची वेळ आली आहे. तो बदलासाठी एक इशारा आहे.
आणि इथेच खरा फरक आहे. आपल्याला कंटाळण्याची प्रवृत्ती आणि कंटाळ्याचा संकेत या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत हे समजून घ्यायला हवं. प्रवृत्ती ही खराब आत्मनियंत्रणाशी जोडलेली असते, पण संकेत हा पूर्णपणे तटस्थ असतो. तो चांगल्या किंवा वाईट दोन्ही प्रकारच्या बदलांना प्रेरणा देऊ शकतो.
हे अगदी स्पष्ट आहे की त्या एकाच सिग्नलनंतर दोन वेगवेगळे रस्ते फुटतात. एक जातो सकारात्मक बदलाकडे आणि दुसरा जातो हानिकारक विचलनाकडे. यातला कोणता मार्ग निवडायचा ही निवड पूर्णपणे आपल्या हातात असते.
समजा आपण सकारात्मक मार्ग निवडला तर तो आपल्याला कुठे घेऊन जातो? याचं उत्तर आहे Flow नावाच्या एका अत्यंत प्रभावी आणि आनंददायक मानसिक अवस्थेकडे.
मानसशास्त्रज्ञ मिहाई सिक्सेंटी मिहाय यांनी ही संकल्पना पहिल्यांदा जगासमोर आणली. Flow म्हणजे अशी अवस्था जिथे आपण एखाद्या कामात इतके गढून जातो की आपल्याला वेळेचं, भुकेचं किंवा आजूबाजूला काय चाललंय याचं कसलंच भान राहत नाही. खेळाडू अनेकदा याला झोनमध्ये असणं असं म्हणतात.
बर, याला फ्लो असं नाव का मिळालं? कारण सिक्सेंट मिहाई यांच्या मुलाखतींमध्ये अनेक लोकांनी आपला अनुभव सांगताना पाण्याच्या प्रवाहाची उपमा वापरली. त्यांना असं वाटलं की जणू काही ते एका प्रवाहाबरोबर सहज वाहत जात आहेत.
फ्लो अवस्थेत असण्याची काही स्पष्ट लक्षणे आहेत. कामावर इतकं तीव्र लक्ष लागतं की बाकी जगाचा विसर पडतो, स्वतःचं भान राहत नाही, वेळ कसा जातो ते कळत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते काम करतानाच प्रचंड आनंद आणि समाधान मिळतं.
हे मॉडेल आपल्या मानसिक अवस्था अगदी सोप्या पद्धतीने समजावतं. सगळा खेळ आहे दोन गोष्टींचा. एक म्हणजे कामाचं आव्हान आणि दुसरं म्हणजे आपलं कौशल्य. इथे बघा, जेव्हा आव्हान कमी असतं आणि कौशल्य जास्त असतं तेव्हा आपल्याला कंटाळा येतो. पण जेव्हा आव्हान आणि कौशल्य दोन्ही उच्च पातळीवर जुळून येतात तेव्हा आपण फ्लो अनुभवतो.
मग प्रश्न उरतो की या फ्लोच्या अवस्थेपर्यंत पोहोचायचं कसं? चांगली गोष्ट ही आहे की यासाठी एक स्पष्ट मार्ग आहे.
फ्लोची अवस्था काही आपोआप मिळत नाही. त्यासाठी तीन गोष्टींची गरज असते. पहिली, आपल्यासमोर एक स्पष्ट ध्येय हवं. दुसरी, आपण जे करतोय त्याचा परिणाम किंवा फीडबॅक लगेच मिळायला हवा. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे कामातलं आव्हान आणि आपलं कौशल्य यात एक योग्य बॅलन्स हवा.
आता मागच्या मॉडेलवर परत येऊया. आपल्याला कंटाळा कधी येतो? जेव्हा कौशल्य जास्त असतं पण आव्हान कमी. याचाच अर्थ फ्लोमध्ये जाण्याचा मार्ग अगदी सरळ आहे. आपल्या कौशल्याला साजेसं आव्हान शोधा किंवा निर्माण करा.
तर मग या सगळ्या माहितीला एकत्र आणणारा सर्वात महत्त्वाचा आणि सोपा सराव आहे तो म्हणजे कंटाळ्यासोबत शांतपणे बसायला शिकणे.
याची पहिली पायरी म्हणजे कंटाळा आल्यावर लगेच मोबाईल उचलून किंवा टीव्ही लावून ती पोकळी भरण्याचा मोह टाळणे. त्या अस्वस्थतेसोबत थोडा वेळ थांबणं महत्त्वाचं आहे, कारण खऱ्या संधी तिथेच दडलेल्या आहेत.
कंटाळ्याकडे घाबरून पाहण्याऐवजी कुतूहलाने पाहायला हवं, हे वाक्य तेच सांगतं. अरे वा, कंटाळा आलाय, बघूया आता यातून काय नवीन घडतंय. हा दृष्टिकोन ठेवल्याने मेंदूला नवनवीन कल्पना शोधायला चालना मिळते.
हे वाक्य म्हणजे खरं तर या सगळ्या चर्चेचं सार आहे. जेव्हा आपण आपल्या मेंदूला मोकळं सोडतो, कोणतीही दिशा न देता शांत राहू देतो, तेव्हाच तो अनपेक्षित गोष्टी जोडतो आणि सर्जनशीलतेचा जणू स्फोट होतो.
थोडक्यात सांगायचं तर आपल्याला कंटाळ्याबद्दलची आपली धारणाच पूर्णपणे बदलावी लागेल. तो टाळण्यासारखा शत्रू नाही, तर तो एक मित्र आहे, एक मार्गदर्शक आहे, जो आपल्याला सांगतो की आता काहीतरी अधिक चांगलं, अधिक अर्थपूर्ण करण्याची वेळ आली आहे.
पुढच्या वेळी जेव्हा कंटाळा येईल तेव्हा मोबाईल उचलण्याऐवजी फक्त एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, हा कंटाळा मला कोणती नवीन गोष्ट शोधण्यासाठी बोलावतो आहे? याचं उत्तर कदाचित आपल्याला आश्चर्यचकित करून जाईल.